श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला देवी लक्ष्मीचे पूजन विधिवत केले जाते. या दिवशी भक्त संपूर्ण दिवस उपवास करून रात्री देवी लक्ष्मीचे विधिवत पूजन करत असतात. असे म्हणतात की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली होती आणि क्षीरसागरात गेली होती. महालक्ष्मीचे आगमन झाल्यामुळे सर्व देवता श्रीविहीन झाले आणि तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष विधी विधानाने त्यांच्यासाठी व्रत केले. त्याचे अनुसरण करत इतर देवांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केले आणि देवतांनीच नव्हे तर असुरांनी देखील देवीची उपासना केली. या पूजनामुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली. व्रत समाप्ती आणि झाल्यानंतर देवी लक्ष्मीने त्यांचा विवाह श्रीहरी विष्णूंसह संपन्न झाला आणि देवता पुन्हा देवीची कृपा मिळाल्यामुळे धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी असल्याचे मानले जाते, म्हणून ही तिथी लक्ष्मी पंचमी व्रत म्हणून साजरी केली जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला एकीकडे नवरात्र सण साजरा केला जातो तर पंचमीला दुसरीकडे लक्ष्मी पंचमी म्हणून धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी पंचमी विधिपूर्वक साजरी केली जाते. या दिवशी रात्रीच्या काळात देवीची पूजा करून व्रतात दही भाताचे सेवन करण्याचे विधान आहे. ही तिथी सात कल्पादी तिथींपासून एक मानली गेलेली आहे. या कारणामुळे हा दिवस सौभाग्यशाली आहे. लक्ष्मी पंचमी व्रत केल्याने देवी लक्ष्मी मनोवांछित फल प्रदान करते. भक्त धनसंपदा आणि समृद्धी प्राप्तीसाठी देवीची आणि महालक्ष्मीची पूजा करत असतात. तर अशा पद्धतीची ही उद्या आहे लक्ष्मी पंचमी. चैत्र नवरात्र चालू आहे आणि उद्या आहे चैत्र नवरात्रीतील चैत्र नवरात्र पंचमी किंवा याला लक्ष्मी पंचमी असेही म्हणत असतात. तर प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी उद्या एक उपाय करायचा आहे. देवी लक्ष्मीची आपल्या मुलांवरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. आणि मुलांवरती देवी लक्ष्मीची, देवी सरस्वतीचा आशीर्वाद राहावा असं कोणाला वाटत नाही, प्रत्येकालाच वाटत असतं. तर तुम्हाला उद्या लक्ष्मी पंचमीचं जी पूजा आहे तर ती सुद्धा करायची आहे आणि मुलांसाठी एक उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता प्रथम आपण बघूया की लक्ष्मी पंचमीची पूजा तुम्हाला कशा पद्धतीने करायची आहे. श्री लक्ष्मीची पूजा करण्यासाठी तुम्हाला अगोदर आंघोळ करायची आहे. व स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि देवीच्या पूजेसाठी लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र धारण करायचे आहे. आणि त्यानंतर सोने, चांदी किंवा तांब्याच्या लक्ष्मीच्या मूर्तीची कमळाच्या फुलांसह विधिपूर्वक पूजा करावी. मूर्ती नसल्यास प्रतिमा किंवा फोटोची पूजा करता येते. पूजा सामग्री या रूपात देवीला धान्य, हळद, गूळ, आलं इतर देवीला अर्पण करावेत. सामर्थ्यानुसार हवन देखील करू शकता. व्रत करत असल्याने भक्तांनी विधिपूर्वक उद्यापन देखील करावे. श्री पंचमीला देवीचे अनेक स्तोत्र असे कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी सुक्तम यांचे पठण करावे. तर देवी लक्ष्मीचे व्रत करणाऱ्या भक्तांना एकवीस कुल यासह देवी लक्ष्मीच्या लोकात स्थान प्राप्त होते. स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते आणि जे काही समस्या येतात समोर तर त्या आपोआपच सुटत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो देवी लक्ष्मीची उद्या लक्ष्मी पंचमी आहे तर त्याचं विधिवत प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये करायचं आहे. हे तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळीसुद्धा करू शकतात. पण उद्या तुमच्याकडे असेल तर ही जी मूर्ती असते म्हणजे आपल्याकडे जी देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असते तर त्याच्यासमोर तुम्हाला या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्यानंतर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय उपाय करायचा आहे बघा, आपला मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, तर त्यांना तुम्हाला समोर बसवायचा आहे. हा उपाय कशासाठी आपण करत आहोत तर पंचमी तिथीला सरस्वती देवीचं सुद्धा पूजन केलं जातं आणि सरस्वतीची कृपा आपल्या मुलांवरती व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, ज्या ठिकाणी सरस्वती आहे तिथे लक्ष्मी आहे, तिथे लक्ष्मी आहे तिथे गणपती आणि रिद्धी सिद्धी आहे असं म्हणतात. म्हणजेच काय, सरस्वती म्हणजे काय, ज्या ठिकाणी बुद्धी आहे तिथे लक्ष्मी आहे. लक्ष्मी म्हणजे पैसा, जिथे बुद्धी तिथे लक्ष्मी, तिथेच रिद्धी सिद्धी आहे, गणपती आहे असं म्हटलं जातं. तर त्यामुळे सरस्वतीची कृपा आपल्या मुलांवरती व्हावी यासाठी तुम्हाला उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर ह्या हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता, तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक तुळशीची काडी घ्यायची आहे. तुळशीची काडी घेतली की मध घ्यायचा आहे आणि मधाच्या साहाय्याने त्या तुळशीची काडी जी आहे तर ती मधामध्ये बुडवायची आहे आणि मधाच्या साहाय्याने तुम्हाला मुलांची जी जीभ असते तर त्या जिभेवरती तुम्हाला एम हा अक्षर काढायचा आहे. एम हे सरस्वती मातेचा मूळ मंत्र आहे. तर तुम्हाला एम हा हे जे अक्षर आहे तर मुलांच्या जिभेवरती त्या मधाच्या साहाय्याने काढायचा आहे. तर एम कसा काढायचा, ए एडक्याचा, त्यावरती एक मात्रा आणि त्याच्या शेजारी एक डॉट. तर असा हा एम जो मंत्र आहे तर तो उद्या तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवरती काढायचा आहे.
तर सकाळी सकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, आणि सकाळी नाही जमणार तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही दोष, अडचणी, संकटे, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते मुलांचे दूर होतात आणि माता सरस्वतीची आपल्या मुलांवरती विशेष कृपा होत असते. आता तुळशीच्या काडीने जर शक्य नसेल तर दर्भाच्या काडीने काढा. दर्भाच्या काडीने जर शक्य नसेल तर सो सोन्याची काडी म्हणजे सोन्याची जी अंगठी वगैरे असते आपल्याकडे, सोन्याचं कोणतंही साहित्य असू द्या, त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही काढू शकतात. किंवा चांदीचं एखादी काडी तुमच्याकडे असेल, जसं की आता आपल्याकडे चांदीचे कानातले वगैरे असेल, चांदीची अंगठी वगैरे असेल तर ते तुम्हाला मधामध्ये बुडवायचं आहे आणि त्याच्या साहाय्याने तुम्हाला मुलांच्या जिभेवरती एम हे जे अक्षर आहे तर ते काढायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे उद्या आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. तर तुम तुम्ही हा उपाय कोणासाठी करू शकता? तुमचा मुलगा कितीही लहान असू द्या, कितीही लहान म्हणजे तुमचा मुलगा एक एक वर्षाचा असावा, एक वर्षापासून पुढच्या कितीही मोठ्या मुलापर्यंत तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि मुलांचे जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. प्रत्येक पंचमीला मुलांकडनं सरस्वती मातेचं पूजन करून घ्यावं. प्रत्येक महिन्यात पंचमी येत असते तर त्यातील कोणत्याही एका पंचमीला तुम्ही सरस्वती मातेचं मुलांकडनं जर पूजन करून घेतलं तर त्याचे खूप छान फायदे आणि लाभ मुलांना बघायला मिळतात. त्यांच्या अभ्यासात खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होते, त्यांचा हट्टी चिडचिडेपणासुद्धा कमी होतो आणि त्याचबरोबर त्यांना जर काही अडचणी अभ्यासात येत असेल, नोकरीमध्ये काही अडचणी येत असेल तर त्या अडचणीसुद्धा दूर होत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.